ऑपरेशन थंडर एकत्र येऊया, नशामुक्त समाज घडवूया या मोहिमेअंतर्गत अंमली पदार्थ विक्री करणारे, जवळ बाळगणारे तसेच अंमली पदार्थांचे सेवन करणारे गुन्हेगारांविरुद्ध वेगवेगळ्या कारवाई सुरू आहेत. सव्वीस जून दोन हजार पंचवीस हा दिवस जगभरात आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिवस म्हणून साजरा करण्यात येणार असून यावर्षी "The evidence is clear, invest in prevention" असे घोषवाक्य असणार आहे. अंमली पदार्थ विरोधी जनजागृती सप्ताहाअंतर्गत वीस ते सव्वीस जून दरम्यान संपूर्ण नागपूर शहरात राबवित आहे, अशी माहिती नागपूर शहर पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
आपण सव्वीस तारीखला एक जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिवस आहे आणि याची जनजागृती झाली पाहिजे पूर्ण राज्यामध्ये. यासाठी महाराष्ट्र शासनाकडून तसेच आपले ए टी एसकडून एक सर्क्युलर आलेलं आहे आणि त्याच्यात आपल्याला हे जे नार्कोटिक्स आहे त्याचे विरुद्ध कारवाई केली पाहिजे आणि त्याच्यात वेगवेगळे जवळपास सात आठ मुद्दे त्यांनी दिलेले आहे. कोटीच्या मालमत्ता आपण जप्त केलेला आहे. हे एक मार्च दोन हजार चोवीसपासून सतरा जून पंचवीस पर्यंत हे झालेलं आहे. आणि याच्यात जे आपण बघितलं तर एकूण जे केसेस आहे ते पाचशे चाळीस दाखल झालेले आहे आणि त्याच्यात जे जे सेवन करतात त्यांचे तसेच एम डी, गांजा, डोडा, अफीम, चरस हे सगळे याच्या आपल्याला आपण पकडलेले आहे याच्यात. आणि <clears throat> या याची जी ॲक्च्युअल याची किंमत आहे तो आहे ब साडेसहा कोटीची. हे बघून आपल्याला दिसेल की आपण क क म्हणजे जरी एक आधी मोठी कारवाई झाली असेल परंतु इतकं जे आपल्याला भेटत होता हे एक के जीपर्यंत आपल्याला एम डी भेट भेटलेली आहे, तसेच वेगवेगळे केसेसमध्ये आहेत. आणि याच्यात नुसतं याच्यावर न थांबता आपण एखादा केस जर मिळाला त्याच्या फॉरवर्ड लिंक आणि बॅकवर्ड लिंक हेही आपण शोधले शोधलेलं आहे आणि हे आपण मुंबईपर्यंत किंवा राजस्थानपर्यंत किंवा मध्य प्रदेशपर्यंत किंवा उडीसापर्यंत असे लोकांपर्यंत आपण पोहोचलो आहे. तर हे एक वचक याच्यावर आपला भरपूर आलेलं आहे. सध्या जे आहे अजून आपल्याला याच्यावर काम करायचे आहे आणि त्या अनुषंगाने आपण वीस ते सव्वीस तारीखपर्यंत जूनमध्ये एक मोठी ऑपरेशन थंडर जे जे आपला सुरू आहे त्या अनुषंगाने आपली एक कारवाई आपण घेत आहोत. त्याच्यात वेगवेगळे प्रोग्राम्स आपण ऑर्गनाईज केलेले आणि त्या प्रोग्राम्समध्ये म्हणजे वीस तारीखपासून व्य व्यसनमुक्तीकरिता जे आहे सामूहिक शपथ घेणे असला किंवा रील पोस्टर कॉम्पिटिशन्स असतील किंवा नुक्कड नाट्य सादरीकरण असतील, शाळा महाविद्यालयामध्ये जे तज्ज्ञ परिसंवाद आहे तो असतील किंवा असे वेगवेगळे ब, ब स्पर्धा पण आपण क्रिकेट याची व्हॉलीबॉल, फुटबॉल आणि बास्केटबॉलची घेत आहोत. पोस्टर व घोषवाक्य स्पर्धा आहेत, विशेष नुक्कड, असे वेगवेगळे आपण प्रोग्राम्स ह्याच्यात आम्ही घेतलेले, त्याच्या आम्ही प्रेस रिलीज देतो आहोत. तुमच्या सगळ्यांचं आम्हाला सहकार्य हवे आहे, कारण आपण हे एक जे काम करतोय हे लोकांपर्यंत पोहोचणे गरजेचे आहे.
स्तरावरून सर्वांना इन्व्हॉल्व करण्यात आलेलं आहे आणि पोलीस स्टेशन्सला टास्क देण्यात आले. पोलीस स्टेशनच्या स्तरावर रॅलीज, त्यांचे अवेअरनेस कार्यक्रम, शाळा कॉलेजमध्ये भेटी आणि जे टार्गेट एरिया आहे, विशेष करून स्लम्स असतील किंवा शाळा असतील आणि कॉलेजेस असतील, ते पोलीस स्टेशन लेवलवरून मोठ्या प्रमाणात कारवाई होणे अपेक्षित आहे आणि ते त्यांना भाग घेण्यासाठी याच्यात आपण सरांनी सूचना दिलेल्या आहेत. आणि सोबतच क्रीडा स्पर्धा किंवा जे इतर वेगवेगळ्या ठिकाणी भेटी आहेत वल्नरेबल ठिकाणी आणि लोकांचा अवेअरनेस प्रोग्राम वाढवणे आणि लोकांमध्ये जनजागृती करणे, याच्यामध्ये सर्वच स्तरातील लोकांना घेणे, म्हणजे विविध धर्मगुरू असतील, विविध भागातले प्रतिष्ठित नागरिक असतील, त्या एरियातले जे कोणी लोकसे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना घेणे, म्हणजे सर्व स्तरातल्या लोकांना सोबत घेऊन कारवाई केल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती जाईल असं याचा उद्देश आहे या कार्यक्रमाचा. त्यामुळं मला वाटतं मोठ्या प्रमाणात नुसतं सी पी ऑफिसवरूनच नाही तर ग्राउंड लेवलला सुद्धा प्रोग्राम होताना दिसतील असं अपेक्षा आहे.